चोपडा नगरपरिषदेच्या निवडणुकीचं मतदान 2 डिसेंबरला झालेलं असल्यानं त्या त्या मतदानाची मतमोजणी रविवारी 21 डिसेंबरला होते. 21 डिसेंबरला होणाऱ्या मतमोजणीच्या दिवशी जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी नगरपरिषदेच्या हद्दीमध्ये आठवडे बाजार भरला जातो. मतमोजणीच्या दिवशी गर्दीमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठी जिल्हाधिकारी यांनी जिल्ह्यातील 21 तारखेला होणाऱ्या मतमोजणीच्या दिवशी भरल्या जाणारा आठवडे बाजार बंद ठेवण्याचे आदेश नगरपालिकेला प्राप्त केले. त्यानुसार 21 डिसेंबरला आठवडे बाजार बंद राहणार आहे. तसेच नगरपरिषदेच्या इमारतीपासून 200 मीटरपर्यंतच्या परिसरामध्ये दुकाने, आस्थापने सर्व बंद ठेवण्यात येणार असल्याचं सहाय्य निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी रामनिवास झंवर यांनी सांगितलं आहे. पाहूया.
नमस्कार. आपल्याकडे दिनांक 21 डिसेंबर रोजी मतमोजणी आहे आणि त्या दिवशी जो आठवडे बाजार आहे, तर सदर आठवडे बाजार बंद करण्याबाबतचे माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांचे आदेश प्राप्त झालेले आहेत. त्यानुसार शहरातील सर्व नागरिकांना, दुकानदारांना व आठवडे बाजार धारकांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी आपला आठवडे बाजारातील व्यवसाय त्या दिवशी त्या दिवसाकरिता बंद ठेवावा. तसेच मतमोजणीकरिताच्या बंदोबस्ताच्या अनुषंगाने नगर परिषद इमारतीपासून 200 मीटर परिसरापर्यंत संपूर्ण वाहतूक वगैरे बंद करण्यात आलेली आहे. तसंच या परिसरातील जी दुकाने, आस्थापने असतील ती त्या दिवशी बंद ठेवण्यात येतील, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी व कार्य करावे. धन्यवाद.